जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन दहा August. अनुसंधानी चित्त सर्वाभूती भगवंत हाच माझा परमार्थ. बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते. ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात. जो मा झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत. मला रामभक्ताविन काही सत्य सत्य जगी कोणी नाही. जीवांचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख. तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य माझ्या जवळ नाही, पण एक सांगावे वाटते चित्ती. रघुपती विना शोभा नाही जगती. मुलगी सासरी गेली, तिची काळजी सासरच्यांना लागली. तैसे तुम्ही माझे झाला, आता काळजी सोपवावी मला. सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण. मी तुमची वेळ साधली हा मनी हा ठेवा मनी विश्वास. आनंदाने राहावे जगात. अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी. व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला. राम सखा झाला नामी धन्य मला केला. मी तुम्हास म्हटले आपले, याचे सार्थक करून घेणे आहे भले. नामापरते न माना सुख हाच माझा आशीर्वाद. माना माझे बोल सत्य, कृपा करील खास भगवंत. मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर, याला साक्ष रघुवीर. तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण. दुःखी होऊन न करावे अप्रमाण. तुम्ही माझे मनविता, मग दुःखी कष्टी का होता? उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला. माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे. दृश्य वस्तूचा होतो नाश, याला मीही अपवाद नाही खास. शेवटी मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत. नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर.
मी सांगितल्याप्रमाणे वागावे. रामकृपा करील हे निश्चित समजावे. आता आनंदाने घ्यावा निरोप. हेच तुम्हा सर्वांस माझे सांगणे देख. सदा राहावे समाधानी. नको सुख दुःखी दुःख काळजीचा लेश. माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर. रामसाक्षी मी तुम्हापासून नाही दूर. सर्वांचे करावे समाधान. जे माझे प्राणाहून प्राण जाण. सर्वांनी व्हावे रामाचे. हाच माझा आशीर्वाद घेई साचे. जगाचे ओळखावे अंतःकरण. तैसे आपण वागावे जाण. नामापरते दुजे न मानावे. एका प्रभूस शरण जावे. हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास. विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतःकरण. अखंड घडो भगवत भक्ती. आत्मज्ञान प्रतीती ब्रह्मस्वरूप स्थिती. नामी निरंतर जडो वृत्ती. मी आहे तुमच्यापाशी हा ठेवावा निर्धार. न न सोडावा आता धीर. सुखाने करा नामस्मरण. कृपा करील रघुनंदन. बोधवाक्य. काया गुंतवावी प्रपंचात. मन असावे रघुनाथात. आजचा अनुभव आहे सोलापूरच्या सरोजाताईंचा. सरोजाताईंची आठ वर्षाची मुलगी अचानक बाजारात हरवली. हरवली अनेक तास शोधाशोध झाली. पोलीस स्टेशन, नातेवाईक सगळीकडे शोध घेतला गेला, पण मुलगी काही सापडत नव्हती. सरोजाताईंना फक्त एकच आठवलं, महाराज. त्या रात्री त्यांनी गोंदवलेकर महाराजांचा फोटो घेतला आणि अखंड नामस्मरण करायला सुरुवात केली. त्यांनी रामनाम जप सुरू केला. रडत रडत त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, महाराज, माझं मूल तुमच्याकडे आहे, परत द्या त्याला.
मी वाट बघतीये त्याची. तर तर चक्क काय झाले, दुसऱ्या दिवशी सकाळी एक भाजी विक्रेती बाई त्यांना घेऊन आली. ती म्हणाली, ही मुलगी रडत होती, पण तिला एक म्हातारे बाबा म्हणाले, तुला घरी नेऊन देतात, आणि त्यांनी मला ठिकाण सांगितलं. पण गोंदवले गावी कोणी बाबा नव्हते. सरोजाताई म्हणतात, तेच ते महाराज आले होते, महाराज आले होते. तसेच ताई आणि दादांनो, महाराजांवर श्रद्धा ठेवा, निस्वार्थ नामस्मरण करा. संकट असो वा दुःख, त्यांनी हात धरला की रस्ता आपोआप सुटतो. तुमच्याही आयुष्यात गोंदवलेकर महाराजांनी अशीच कृपा केली असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी असेच प्रत्यक्षात घडलेले भक्तांचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत जाईल आणि गोंदवलेकर महाराजांचे डेलीचे प्रवचन आपल्या व्हिडिओवर बघायला मिळते, त्यामुळे घंटीचं बटन दाबायला विसरू नका. सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. जय गोंदवलेकर महाराज.
प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा. श्रीराम जय जय राम, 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 श्रीराम जय जय राम. श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते. धन्यवाद.